नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. रामायण असो की महाभारत असो, राम असो की कृष्ण असो, हे किती प्राचीन काळात घडून गेले हे सांगण्यामध्ये या वैदिक मंडळीला प्रचंड आनंद होतो आणि ते त्यांचा काळ मागे मागे कसा नेता येईल एवढा घोर प्रयत्न करतात त्यासाठी की असं वाटतं की विश्वाच्या निर्मिती आधीच हे होऊन गेली की काय, असं हे उद्या सांगायला सुरुवात करतील अशी भीती वाटते. आणि यात विज्ञानाची, ज्ञानाची किती घोर हानी होते आहे याची जाणीवसुद्धा या मंडळीला नसते. काही गोष्टी आपण पाहिल्याच पाहिजेत. काय काय दावे केले गेले, अगदी ग्रह नक्षत्र स्थितीच्या आधारावर काय दावे केले गेले. पु. ना. ओक म्हणून होते ते तर जगातली प्रत्येक गोष्ट वैदिक आर्यांनीच कशी निर्माण केली. अस्त्रालय म्हणजे अस्त्र ठेवण्याची जागा आणि अस्त्रालयचं ऑस्ट्रेलिया झालं. कश्यप ऋषी गेला तिथे, मग ते कश्यप ऋषीवरनं कॅस्पियन समुद्र असं नाव पडलं. तर असं करत गेले करत गेले करत गेले. मग पविवर्तक असतील आणि आता कोणी निलेश ओक म्हणून आलेत तेही असेच काहीतरी भरमसाठ दावे करत असतात. ग्रह नक्षत्रांचं गणित सांगत लोकांना एवढं भ्रमित करायचा प्रयत्न करतात की लोक हाही विचार करत नाही की सोबतचा पुरातत्वीय किंवा समाजशास्त्रीय इतिहास माणसाचा काय आहे. आणि मग यांचे दावे त्या आधारावर जर टिकू शकत नाहीत तर ग्रह नक्षत्राच्या आधारावर जे सांगितलं जाते ते खरं कसं असेल आणि त्याच्यामध्ये गफलती नेमक्या काय असू शकतात हे यांना भान सुद्धा नाही. आता आपण आधी रामायणाकडे जाऊयात. रामायणाचे पवी पविवर्तकांनी सांगितलं होतं की इसवी सन पूर्व चार डिसेंबर सात हजार तीनशे तेवीस मध्ये रामाचा जन्म झाला आणि त्यांनी ही तारीख ग्रह नक्षत्रांच्या आधारावरच काढली होती, हे लक्षात घ्या. रामायणातील ग्रह नक्षत्र स्थितीनुसार त्यांनी रामजन्माची तारीख इसवी सन पूर्व चार डिसेंबर सात हजार तीनशे तेवीस अशी काढली होती. त्यानंतर अलीकडच Institute of Scientific Research on Vedas नावाची एक संस्था आहे. आता वेदाचाच अभ्यास करणारा वैदिक मंडळींना दुसरं काम काय, ते प्लॅनेटोरियम नावाची संगणक प्रणाली वापरली आणि त्यांनी सांगितलेली तारीख काय बघा, दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा. चार डिसेंबर सात हजार तीनशे तेवीस ही तारीख काढली पविवर्तकांनी ग्रह नक्षत्राच्या स्थितीवरनं आणि या संस्थेने तारीख काढली दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा, म्हणजे इथेच दोन अडीच हजार वर्षाचा फरक इथेच पडला. आणि आता हे जे निलेश ओक आहेत, आता पुन्हा ओकांचे कोण आहेत मला माहित नाही आणि मी त्या भानगडीतही पडत नाही कोणाची वंशावळ शोधायच्या, पण ते निलेश ओक काय म्हणतात की रामाचं रामायण जे घडलं ते इसवी सन पूर्व बारा हजार दोनशे चव्वेचाळीस मध्ये. मग एकाने दोन हजार वर्ष मागे गेला, यांनी अजून चार पाच हजार वर्ष मागे गेला, असं करत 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 यांचा काळ कुठल्या कुठे जातो. त्यानंतर राहिलं महाभारताचं. अनेकांनी कलियुगाची सुरुवात तिथून होते, महाभारत जिथे संपतं तिथून, त्याच्यानुसार तारीख काढली पाच हजार एकशे एकतीस वगैरे अशी काहीतरी तारीख काढली. आजही ते युधिष्ठिर शक म्हणून तीच तारीख मानली जाते आणि महाभारताचा तो काळ आहे असं मानलं जातं. आणि रामायण आधीच आहे ही कल्पना असल्यामुळे रामजन्म त्याच्या आधी झाला असला पाहिजे असं यांचं म्हणणं. परंतु गंमत लक्षात घ्या, ही प्लॅनेटोरियम सॉफ्टवेअर प्रणाली वापरून जी तारीख काढली ती आहे रामायणाची. रामाचा जन्म इसवी सन पूर्व पाच हजार एकशे चौदा रोजी झाला. मग नंतर पन्नास वर्षांमध्येच महाभारत घडलं काय? एवढी समाजस्थिती, एवढी सांस्कृतिक स्थिती कशी बदलली? म्हणजे हे लोक याचा सुद्धा विचार करत नाही. एच डी सांकलिया जे पुरातत्वविद आहेत त्यांच्या मते रामाचा जर ऐतिहासिक पुरुष जरी मानलं तरी त्याचा काळ इसवी सन पूर्व बाराशेच्या पलीकडे नेता येऊ शकत नाही, कारण त्यातली आलेली सामाजिक स्थिती, सांस्कृतिक स्थिती, त्यातली धार्मिक स्थिती आणि एकंदरीत भूगोलाचं त्या असलेलं ज्ञान आणि ते सुद्धा, कारण का पुरावा तर ॲक्च्युली रामायण घडून गेलं याचा पुरातत्वीय पुरावा नाही, महाभारत घडून गेलं याचा पुरातत्वीय पुरावा नाही. हे सर्वात महत्वाचं, पुरातत्वीय पुरावाच नाही आहे. अलीकडं काही उत्खनन झाली उत्तर प्रदेशामध्ये, यांनी घोषित केले की महाभारत काळ त्याच्यामुळे सिद्ध होतो. प्रत्यक्षात तो सिद्ध होत नाही, कारण धनुष्यबाण महाभारतामध्ये सर्व वीरांनी, अर्जुन असेल, इकडे कर्ण असेल, हे धनुष्यबाणाचे वीर, धनुष्यबाणाचा पुरावा यांना मिळालेला आजही नाही. आणि त्या काळातलं म्हणजे दिल्ली येथे हस्तिनापूर असावं किंवा इंद्रप्रस्थ असावं या समजापोटी तिथेही उत्खनन झालेली आहेत, पण तेथे सुद्धा असला कसलाही पुरावा मिळाला नाही. इंद्रप्रस्थाची जी काही नगराची वर्णन महाभारतात येतात तिथं सोडा, झोपड्यांचे अवशेष मिळालेले नाही आहेत. मग ही मंडळी कशाच्या जोरावर हे दावे करते? कारण समाजशास्त्रीय इतिहास असं सांगतो की रामायण जर इसवी सन पूर्व बारा हजार वर्षापूर्वी झालं असेल, लक्षात घ्या, इसवी सन पूर्व बारा हजार वर्षापूर्वी झालं असेल तर मुळात त्या काळात धनुष्यबाण उपलब्ध होते का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे जे प्रवास केला याने रामाने इथून तिथे असा केला, त्यावेळेस मुळातच त्यात तर पुष्पक विमान दाखवलंय. म्हणजे कल्पनाशक्ती वापरायला गेलं तर काही वापरता येते. कल्पनाशक्तीला काय मनुष्य आहे, त्याला कल्पकता परमेश्वराने दिलेली आहे, पण ती कल्पकता खरोखर एक ज्ञानासाठी, समाजकारणासाठी किंवा कथा कादंबऱ्यांसाठी वापरावी ना. तुम्ही कथा कादंबरीमध्ये रामायण हे पार अगदी सृष्टी जन्माच्या पूर्वी म्हणजे विश्वाचा जन्म होण्याच्या आधीच घडून गेलं असे म्हणू शकता. दावे करायला काही लागत नाही, कारण काय ते हवे दावे असतात. आपले पंतप्रधान मोदी हे काय दावेच करत असतात, दावे करत असतात, नावं बदलत असतात आणि एकीकडं दर्शनाला महात्मा गांधीचे जाणार, दुसरीकडे महात्मा गांधीचं नाव इकडून काढा तिकडून काढा याचे प्रयत्न करणार, हे उद्योग चालू असतात. पण इतिहास संशोधकाने असे उद्योग करावेत का? इतिहास संशोधक आहे कादंबरीकार नसतो, नाटककार नसतो, सिनेमा बनवणारा नसतो. मग असं का करतात? असे उद्योग का करतात? आपण लोकमान्य टिळकांचं उदाहरण घेऊ. ग्रह नक्षत्र स्थितीबद्दल अनेक लोकांना असं वाटतं की ती नक्षत्र स्थिती सांगितली म्हणजे ती अगदी अक्युरेट असणार आणि खरंच असणार आणि त्याच्यावर विश्वास ठेवायला काय हरकत आहे? आणि वाटतं विश्वास ठेवावा. विश्वास ठेवायला काय की आपण देवावर विश्वास ठेवतो, पण देव आहे की नाही याच्याबद्दलचा प्रत्यक्ष पुरावा कोणानेही कधी मिळाला नाही. ते एक भावनिक भावनिक सत्य आहे. भावनेच्या पातळीवर परमेश्वर आहे, परंतु बुद्धिवादी पातळीवर, तर्काच्या पातळीवर परमेश्वर जसा टिकत नाही, तशाच हे ग्रह नक्षत्रांवर काहीतरी आपले तर्क लागा लागा काढायचे आणि काहीच्या काही सांगायचे, दावे करायचे आणि लोकांमध्ये एक भक्तगण निर्माण करायचा, ही सवय हे संघी लोक, वैदिक लोकांना ही फार भयंकर आहे. पुन्हा ओकही वैदिकच असावेत आणि निलेश ओक तर त्याहून वैदिक असावेत असा संशय मला येतोय, परंतु आता ठीक आहे, असतील ते असतील. आता लोकमान्य टिळकांचं आपण उदाहरण घेऊ. ते महान गणिती होते, लक्षात घ्या. लोकमान्य टिळकांबद्दल मला आदर आहे, अजिबात अनादर नाही. त्यांचं गीता रहस्य असेल, आर्टिक होम इन Vedas असेल, त्यात त्यांनी गणिताचा जे काही किंवा ओरायन असेल, गणिताचं जे त्यांचा अभ्यास होता तो चांगला होता. परंतु त्यांनी त्या काळात लिहिल्या गेलेल्या वर्णनामध्ये नक्षत्र स्थितीवरनं जो अंदाज केला गेला तो साऱ्या जगामध्ये फेल गेलेला आहे, भारतातही फेल गेलेला आहे. उदाहरणार्थ त्यांनी काय सांगितलं आर्टिक होम इन Vedas की त्यात एक कृत्तिका मस्तकावर ढळत नाही असं वाक्य आहे आहे म्हणजे ही स्थिती ही फक्त आर्क्टिक प्रदेशातच असू शकते, कारण तेथे ग्रहगोल सगळे आपल्या माथ्यावर असतात, बाकी कारण आपण ध्रुवावर असतो, ध्रुवीय प्रदेशात असतो. त्यामुळे वैदिक आर्य यांचं मूळ स्थान, वैदिक आर्यांचं मूळ स्थान हे आर्क्टिक होमच असलं पाहिजे असं त्यांनी वेदातील नक्षत्र स्थितीचाच अभ्यास करून सांगितलं. आणि आपण आताच पाहिलं की खुद्द रामायणाच्या काळाबद्दल नक्षत्र स्थितीवरनं विद्वानांच्या अंदाजामध्ये हजारो वर्षाचं अंतर पडलेलं आहे. आता एवढं अंतर पडलंय, आता आम्हाला सिंधू संस्कृतीचे पुरावे मिळतात, जोर्वे संस्कृती मिळतात, इनामगावचे मिळतात. जर रामायणाचा काही पुरावा नाही, महाभारताचा काही पुरावा नाही, त्या काल्पनिक कथा आहे की काहीतरी वास्तवात काहीतरी छोटी एखादी माणसाच्या जीवनात एखाद्या घटना घडली असेल त्याचं एकदम उदात्त भव्य असं रूप बनवलं लेखकाचं ते कामच असतं, उदात्त भव्य रूप बन देणं. आणि त्याचा ग्रीकांनी ते केलेलं आहे, म्हणजे ती फक्त भारतीयांचीच ती वृत्ती होती अशातला भाग नाही. म्हणजे इलियड असेल, ओडिसी असेल, काहीतरी घडलेलं आहे, पण त्याच्यावर यांनी काव्याचा साज चढवला आहे, त्याला अत्यंत भव्य दिव्य असं रूप दिलंय आणि त्यातनं ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या. मला या सगळ्या विद्वानांना हे सांगायचं की आपली विद्वत्ता ही तपासून घ्या, तुम्ही फक्त ग्रह नक्षत्राकडे बघू नका, कारण उल्लेख करायला काय की जो उल्लेख करतो त्याला त्या खरोखर ग्रह नक्षत्राची अक्कल असतेच, नॉलेज असतंच, अशातला भाग नसतो. आणि काहीतरी लिहिलंय आणि तो कृत्तिका कशाला म्हणाला, मग तो हे कशाला म्हणाला, तो ते कशाला म्हणाला, हे तुम्हाला कोण माहिती आहे? तुम्हाला जे माहीतच नाही त्या केवळ साधर्म्यामुळं तुम्ही त्याच्यातनं वेगळा अर्थ काढत असाल आणि त्यातनं मग या ग्रहाची स्थिती काय असेल त्या काळात, या ताऱ्या किंवा नक्षत्राची स्थिती काय असेल त्या काळामध्ये, असा जर अंदाज बांधून गेला तर या स्थित्या पृथ्वी जेव्हापासून जन्माला आली आतापर्यंत एवढ्या वेळा येऊन गेलेल्या आहेत या समान स्थित्या ग्रह नक्षत्रांच्या किंवा राशींच्या सुद्धा, की तुम्ही कोणाचाही काळ किती मागे ढकलू शकता, किती मागे ढकलू शकता. माझा जन्म कृष्णाष्टमीला झालाय, श्रावण महिन्यातल्या, मग मला तुम्ही कृष्ण काळातल्या दाखवू शकता ना, किंवा मला स्वतःलाच कृष्ण बनवू शकता. अक्कल वापरायची असेल नसेल तर तुम्ही कोणाचाही काळ काही टाकू शकता, काही बदलू शकता. इथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय हे सांगता येत नाही. तीनशे वर्षापूर्वी झाले शिवाजी महाराज, सतराव्या शतकात झाले, <clears throat> आता एकविसावं शतक चालू आहे. त्यांची एक्झॅक्ट जन्मतारीख काय आहे हे शोधण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागली? <clears throat> काय माहिती आहे, काय अक्कल आहे, काय नॉलेज आहे? जे नाही आहे, जे आपल्याला माहीत नाही ते निर्मळपणे कबूल केलं पाहिजे की ही गोष्ट माहीत नाही, माहीत होऊ शकत नाही. आणि या कल्पना आहेत, सत्य काय आहे, काय काय आहे हे बघण्यासाठी आपल्याला अनेक अंगाने ही गोष्ट तपासावी लागेल, तरच आपण सत्याच्या जवळपास पोचू शकू. सत्य आपल्या हाती तसं येणार नाही हे आपल्याला समजायला पाहिजे. मग हे असे दावे का केले जातात? हे दावे करण्याचं कारण एकच आहे की आपलं वर्चस्व वाढवायचं आहे. आम्ही किती महान आहोत, आम्ही किती श्रेष्ठ आहोत, आम्ही सगळे प्रतिभाशाली आहोत. आता आपल्या याच्यामध्ये प्रतिक्रियांमध्ये, कॉमेंट्समध्ये काही म्हणजे आरक्षणातनं ही प्रतिभा आली का? अरे मला एक गोष्ट बोलायची, मला वाईट शब्द वापरायचे नाहीयेत, माझ्या तोंडात शिवी येते पण मी देणार नाहीये, तेवढा संयम माझ्यामध्ये आहे. मुळात हे जे प्रतिवाद केले जातात, हे प्रतिवाद करणाऱ्यांना अक्कल आहे का की आपण प्रतिवाद करताना काय करतो? तुम्ही खोडून काढलं ना, तुम्हाला खोडून काढलं पाहिजे. आता मी खोडून काढलं की नक्षत्र स्थितीवरूनच रामाच्या जन्माच्या तीन तारखा आपल्या समोर आहेत. एक तारीख आहे चार डिसेंबर सात हजार तीनशे तेवीस, एक तारीख आहे दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा आणि ओकांनी दिलेली तारीख आहे बारा हजार दोनशे चव्वेचाळीस इसवी सन पूर्वची. म्हणजे ह्या तीन आणि नक्षत्र स्थितीवरूनच काढल्या आहे. त्यातच जर एवढी जर तफावत येत असेल हजारो वर्षांची, तर मी म्हणतो की तुमचं शास्त्र खोटं आहे, तुमचे ग्रह नक्षत्र स्थितीच्या बद्दलचे अंदाज खोटे आहेत किंवा तुमचं खगोलशास्त्र ज्ञान शून्य आहे, असंच मी म्हणेन. एवढंच मित्र हो, जास्त बोलत नाही, परंतु अशा दाव्यांकडे लक्ष देऊन स्वतःला भ्रमित करून घेऊन किंवा दुसऱ्यांना भ्रमित करायचा प्रयत्न करून आपण काही साध्य करू शकणार नाही, त्यातून ज्ञान पुढे जाणार नाही, त्यातनं आपण आहे तिथेच राहू किंवा आहे त्याच्यापेक्षा रसातळाला जाऊ. आणि हे अर्धवट ज्ञान आजच्या युगा युगामध्ये हे अत्यंत हानिकारक आहे. एवढंच मित्र हो, धन्यवाद, नमस्कार.